को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवकभाई संस्था गडचिरोली, गडचिरोलीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे मडावी साहेब त्याच्या नवे हवन पार पडलेले आहे. ह्या निमित्ताने आजची चर्चा बैठक सुरू झाली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसे आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसे आम्हा सर्वांची मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सेविका बालगोपाल उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. मार्गात का येण्याचे माझे कारण, माझ्या पतीला दारूचा व्यसन होता. होय, असा व्यसन होता का खूप. आम्ही, माझे तर पोरं लहान लहान होते. माझी पोरगी होती 8वी 9वीला होती, माझा पोरगा तिसरी चौथीमध्ये होता. त्यावेळेस माझे पती खूप दारू प्यायचे, दारू पित होते. तर मी माझ्या निर्मला मातेची 7 वर्ष सेवा केली. 7 वर्ष सेवा निर्मला मातेची केली, पण मला त्याचा काही अर्थच नाही झाला. म्हणजे थोडासाही पर्सेंट आम्हाला समाधानी नाही मिळाली. ते दारू पिऊन यायचे, खूप चिडचिडपणा करायचे. असे दारू प्यायचे का पगार झाला तर पूर्ण उडवून टाकायचे. आपला पासबुक ऑफिसमध्ये नेऊन ठेवून द्यायचे. जिल्हा परिषदमध्ये माझे पती होते. पासबुक आपल्या इथं जिल्हा परिषदमध्ये ऑफिसमध्ये नेऊन ठेवून द्यायचे. पगार झाला का पूर्ण उडवून टाकायचे, म्हणजे 5 पैसे द्यायचे नाही. आमच्यावर अशी परिस्थिती आली का खायला अन्न नव्हता. उन्हाळा दिवस होता. उन्हाळ्या दिवसामध्ये खूप आंबे लागले होते. तेव्हा आम्ही काटरमध्ये होतो, जिल्हा परिषदमध्ये काटरमध्ये, गडचिरोली. तर त्या आमच्या काटरमध्ये आंब्याचा झाड होता. आंब्याचा झाड होता. माझा मुलगा महेश त्या झाडावर चढला आणि आंबे तोडला. आंबे तोडला. मम्मी म्हणते, याची चटणी बनव. चटणी बनव म्हणला. आणि 3 दिवस, सांज सकाळ 3 दिवस मी त्या आंब्याची चटणी खाऊन सन्या दिवसा काय मला आता काही समजतच नव्हतं. मी का करू म्हणलं आता. तर मग एक काक्याची पोरगी होती, काठरकर, माझ्या भिशीजवळ एक टाका आहे, त्या टाक्याची पोरगी त्या काकाजवळ राहत होती आणि तिचा भाऊ दारू पित होता. ते आले माझ्या घरी शुक्रवारी. डोंगरे ताई म्हणते, यायला कुठं तरी देवाधर्माकडे नेऊन चला म्हणते. कारण मी जेव्हा नाही का नवेगावला राहत होती, मुरखेडा नवेगाव, त्याची एक सेवक होता कनोजे साहेब. ते मला म्हणाले का ताई, तुम्ही या निर्मला मातेला सोडा आणि ह्या मार्गात या. तर आम्हाला काही विश्वास बसत नव्हता, मी टाळीमारी करत होतो. त्या मला पुष्कळ वेळा म्हणल्या, पण मी काही त्याचं काही लक्ष नाही दिले. आणि मग त्या टाक्याची मुलगी आली माझ्याकडे, तर मला म्हणते, चला म्हणते, ह्या दारूवाल्याला कोण्या देवाधर्माकडे नेऊ म्हणते. पण मला देवाधर्माकडे विश्वास नव्हता त्या बैतवाल्याकडे. तर मी कशी म्हणतो, थांबा ताई म्हणतो, आपण कनोजे ताईच्या इथं पुष्कळ दिवस झाले नाही गेलो, तर त्यांच्या इथं जाऊ म्हणले. त्यांच्या इथं गेले आणि शुक्रवारा दिवस होता, त्यांच्या इथे गेलो, त्या गोष्टी सांगायला बसल्या सुखादुखाच्या, पण माझं मन काही वळलं नाही. मग मी कशी म्हणतो कनोजे ताईला, कनोजे ताई, आमचे डोंगरे साहेब खूप येतात काकू, तर का म्हणते, तुम्हाला ताई म्हणते सांगत होतो का तुम्ही मार्गात या, तुम्ही काय लक्ष नाही दिलं, निर्मला मातेचे करत होत्या. तर मी म्हणलं, आता सांगा म्हणलं, का करायचं का नाही. तर त्यानं मला काही नाही म्हणते, फक्त सकाळी उठा आणि कापूर अगरबत्ती लावा म्हणले, आणि तुमचं दुःख जे काही आहे ते म्हणजे सांगा भगवंताले म्हणले. माझा पोरगा हुशारच होता, तुम्ही फरशी लोक पुसा, तुमचा महेश करण म्हणते. महेश मी घर तिकडून ऐकून आली, घरी आली, मुलाला म्हणली, बापाला जर दुरुस्त करायचा असेल तर हा मार्ग स्वीकारून टाक. माझे दोन्ही मुलं म्हणले का पाहून म्हणले, पाहून म्हणले. शनिवारी दिवस आला, मी सकाळी उठली, झाडझूड केली, फरशी फळा सर्व सगळी केली. तर पोराला म्हणतो, बापू उठता का रे? ह्या शब्दामध्ये माझे पोरं उठले. माझा पोरगा उठला, आंघोळ केला आणि बोरिंगचं पाणी एक लोटा घेऊन आला. त्याला न सांगता ते मी विसर्जन बी काहीच नाही केली ना, मार्गदर्शन कडे काही नाही गेली, फक्त त्या शकिनीच्या शब्दाच्या पालन केले. तर ते म्हणले, तुम्ही फक्त अनुभव घेऊन पहा म्हणते थोडे दिवस आणि मग मार्गदर्शन करा पाहून म्हणले. असे म्हणले. तर मी शनिवार दिवस होता, सकाळी पोराला उठवले, तो उठला, बरोबर एक लोटा पाणी आणला, फरशी पुसला थोडीशी आणि जे जुने देव होते त्याला थोडीशी बाजूला केली, तेथीच मी नाही का अगरबत्तीला कापूर लावली. 3 महिने आम्ही कापूर अगरबत्ती लावत होतो. माझे पती ये नाही दरवाजापर्यंत यायचं, पण त्याला घरामध्ये जेव्हा आमची प्रार्थना सुरू, तेव्हा आम्हाला प्रार्थना काहीच नव्हतं समजत, फक्त आम्ही विनंतीच करायची सांगतो का. तर विनंती सुरू असताना तर ते नाही का दरवाजाचा पाय असं पाय मांडले तर त्यांचा दरवाजा पाय ठेवू देत नव्हते भगवंत, म्हणजे पाय गळू घेत होते आमची विनंती होईपर्यंत. असे म्हणून 3 महिने मी दोन लेकरायला धरून मी उठून 3 महिने केली आणि मग नाही का त्याची थोडीशी सुधारणा आली, परत सुधारणा आली, पण त्याची चिडचिडपणा नव्हती जात ना, पेणं सुरूच होतं. तरी पण मला म्हणले एक शब्द का मनी नाही भाव मला देवा मला पाहू म्हणून सगळ्या करतेच म्हणे. तर मी म्हणलं मनात असो किंवा नसो, असं भगवंत पाठीशी तर दुःख दूर करते अशी म्हणून सगळे मी म्हणली. आणि 3 महिने मी माझ्या पोराला धरून सगळे केली. आता तिसरा महिना शेवटचा 31 तारीख आली आणि कनोजे साहेबाला म्हणली, भगवंतानं मला तरतुदी दिली का भगवंतानं कनोजे साहेबाला म्हणली का कनोजे साहेब आम्ही मार्गात येतो असे म्हणलं. हा कनोजे साहेब नुकतेच नाही का ठेंगरे साहेब मार्गदर्शन झाले होते. का कनोजे साहेब मार्गदर्शनला घरी आणले आणि त्याचे म्हणजे ते पेऊन होते म्हणा, तर ते शुद्धीवर होते. मग मार्गदर्शन केले त्यांनी माझ्या पतीला. माझे पती चांगले ऐकले, त्याच्या जवळ काही रागावले नाही, काही नाही, काही नाही. आणि ऐकले मग ते म्हणतात का मला 3 दिवसाची मुदत द्या. 3 दिवसाची मुदत दिली म्हणजे ना शनिवार, रविवार, नाही शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस हे खूप पेले. असे पेले का नाही तर पूर्ण अंग धुतल्यावानी पेले. मग रविवारी जेव्हा विसर्जन करायचं होता देवायचा तेव्हा नाही का विसर्जन करायला गेलेत ना, त्यातूनच खूप पेऊन आले, पेले पण घरी नाही आले. 12 वाजले होते त्या दिवशी, खूप 12 वाजून ना मस्त पाणी होता. मी म्हणतो पोराईले, माझ्या पोरीले बाई म्हणतो पप्पा अजून नाही आले. माझ्याकडे स्कूटी होती, चाल म्हणलं आपण जाऊन सगळे घेऊन आणून येऊन पप्पाले, कोटी आहे ना कोटी नाही तर. तर ते नाही का बा तिकडून येत होते ना, आम्हाला पाहिले अजून त्या सिटीमध्ये समोर जात होते. आपण सिटीमध्ये जात होते, त्याला जबरदस्ती धरला ना बसवलं. बसवलं ना मग नाही का आले घरी आणि त्याचे 3 दिवस खूप पेले, पण एकच त्याच्या तोंडात शब्द होता का आपण मार्गात जाऊ, मार्गात जाऊ असे म्हणून ते खूप म्हणायचे. पण सोमवार दिवस आला, मला काही उठवायला लागलं नाही, काही नाही. आपणच उठले, एक लोटा पाणी आणले, फरशी पुसले, झाडझूड केले ना. आम्ही झोपून होतो, आम्हाला स्वतः उठवले का कार्य झाला नाही तर कार्य मागायला नाही जात आता असे म्हणून त्याने म्हटले.
तर मग आम्ही उठलो, विनंती केलो. कार्यकर्त्यांना आम्हाला 7 टायमाची वेळ दिली होती, 7 वाजताची टाइम दिलं होतं. आंघोळ पाणी करून सगळे 7 वाजता ठेंगरे साहेबाची इथं गेलो. आम्हाला मार्गदर्शन दिले त्यानं. घरी आलो, साफसूफ केली आणि आता सुख समाधानी सगळं बरोबर आहे. माझ्या बोलण्या चालण्यात काय जे काही चूक झाली असेल, भगवान बाबा स्वयं उपस्थित आहे, ह्यानं मला क्षमा करतील. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, हे सुद्धा मला क्षमा करतील. तर हे मातोश्री वाराणसी आहे, उपस्थित आहे, हे सुद्धा मला क्षमा करतील. तर हे सेवक सेविका बाल गोपाल हे सुद्धा मला क्षमा करतील. मी क्षमा मागतो. नमस्कार.